आपण यावर्षी गणपती बाप्पाच्या नैवेद्याच्या थालीची सिरीज चालू केली होती, दहा दिवसाचे दहा नैवेद्य. तर आजची आपली शेवटची थाली, संपूर्ण थाली आपण गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण केलेली आहे. तर ही आहे अनंत चतुर्दशीच्या दिवशी, म्हणजे शेवटच्या दिवशी गणपती बाप्पाला अगदी साग्र संगीतातील पुरणपोळीचा नैवेद्य आपण बनवलेला आहे. सोबतच पुरणाचे मस्त असे modak बनवलेत. महाराष्ट्रीयन पद्धतीची कटाची आमटी सोबतच चिंचेचं चिंचवण कढी बनवलेली आहे. शुद्ध सात्विक पद्धतीने संपूर्ण नैवेद्याच्या थालीच आपण पाहिल्या. आजची नैवेद्याच्या थालीमध्ये सुद्धा कांदा लसूण विरहितच आहे, अजिबातही कांदा लसूणचा वापर झालेला नाहीये. मस्त संगीतमय साग्र संगीताचा आनंद घेत आपण ही रेसिपी सुरू करूयात. आणि आपली शेवटची नैवेद्याची थाली गणपती चरणी अर्पण. तुम्हा सर्वांचं मनापासून आभार. आजच्यापर्यंतच्या रेसिपीला तुम्ही भरपूर प्रतिसाद दिलाय. आजच्या रेसिपीला सुद्धा भरपूर आशीर्वाद द्या आणि आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर चला जास्त वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. तर नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती. Swatis Recipes तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सर्वात पहिले पुरण बघूया. तर पुरण कसं लावायचं, या वाटीने मी दोन वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि सरळ ती कुकरमध्येच घालावी. आता ही डाळ आपल्याला एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने इथे आपल्याला चार वाटी पाणी लागेल. पण आपण आज कटाची आमटी बनवतोय तर म्हणून एक वाटी कट काढण्यासाठी मी पाच वाटी पाणी घातलं आहे. दोन वाट्याला चार वाट्या पाणी हे मेजरमेंट असतं पुरणाचं, पण कट बनवतोय म्हणून एवढं पाणी शिल्लक घातलंय. बघू शकता एक वाटी पाणी आपण शिल्लक घातलंय, कारण पुरणपोळीसोबत कटाची आमटी झालीच पाहिजे. आता पुरणाला छान असा फ्लेवर, सुगंध यावा म्हणून आपण इलायची घातलेली आहे याच्यामध्ये आणि थोडीशी हळद पावडर घालायची, जेणेकरून आपल्या पुरणाला छान असा रंग येतो. आता हे कुकरला शिजून घेऊयात. तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत कुकरला पुरण व्यवस्थित शिजवावं. पुरण शिजतंय तोपर्यंत कटाच्या आमटीचं सारण तयार करूयात, म्हणजेच मसाला वाटून घ्यायचा आहे. तर आता इकडे सगळेच मसाले मी काढून घेते. कटाची आमटी म्हटलं की त्याच्यामध्ये कांदा लसूण आवर्जून जातो, पण आज गणपती बाप्पाच्या नैवेद्यामध्ये आपण कांदा लसूण विरहित कट बनवूयात. त्यासाठी सगळेच हे खडे मसाले घ्यायचे, सोबतच भरपूर असा खोबरं घ्यायचं, काजू बदाम घ्यायची आणि ते मिक्सरला वाटून घ्यायचं. तर चला कढीची तयारी करून घेऊयात. तर कढी बनवायसाठी मी इथे दही घेतलेलं आहे. आता या दह्यामध्ये आपण बेसन घालून घेऊयात.
दही आणि बेसन व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे म्हणून रवीच्या साह्याने छान असं मिक्स करून घ्यायचं. दह्याला व्यवस्थित बेसनासोबत फेटायचं, नाहीतर काय होतंय कढी फुटते, व्यवस्थित ती दिसत नाही, ती अशी स्मूथ दिसली पाहिजे. म्हणून दहीची जेव्हा कढी बनवता तेव्हा दही आधी व्यवस्थित फेटून घ्या. दह्याची कढी बनवताना कधीही दही आधी व्यवस्थित फेटून घ्यायचं, त्याच्यामध्ये बेसन घालून व्यवस्थित एकजीव झालं की नंतर त्याच्यावरती गरम पाणी घालावं आणि नंतर परत एकदा त्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं. आज आपण पूर्ण पूर्वतयारी आधी करून ठेवूयात, म्हणजे व्यवस्थित आपला स्वयंपाक अगदी शांततेने आणि शांत चित्ताने बनून तयार होईल. साईडला ठेवलंय. इकडे बघा चिंचवणे बनवत आहे, तर चिंच भिजत घातली. वडा बनवायचा आहे तर मग मी इथे उडदाची डाळ आणि मुगाची डाळ गरम पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे. ही पूर्वतयारी आपण सकाळीच करून ठेवायची, म्हणजे काय होते ऐनवेळी आपली तारांबळ उडत नाही. तर चला कढीला तडका देऊया. तर त्यासाठी मी गंजामध्ये असा खोलगट गंज घेतलाय बघा, तुम्ही कढई वगैरे घेऊ शकता. तेल घातलंय, तेल गरम झालं हिंग घालावा, कढीमध्ये हिंग जरूर घाला. थोडीशी मोहरी घातली, थोडंसं जिरं घालायचं, छान असं फुलू द्यायचं. नंतर आता याच्यावरती आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, तर मी अशा चिरून घातल्या, तुम्ही हवं असल्यास पेस्ट करू शकता. कढी आहे तर कढीपत्ता गेलाच पाहिजे, तर असा कढीपत्ता घालायचा, भरभरून घालायचा. कढीमध्ये कढीपत्ता छान लागतो. महाराष्ट्रीयन कढीची रेसिपी, ताकाची कढी, तुपाची कढी अशा वेगवेगळ्या कढीच्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्या नक्कीच चेक करू शकता. चवीनुसार मीठ घालून घेतलं. हळद घालायची आहे कढीमध्ये, हिरवी मिरची घातली त्यामुळे लाल तिखट घालायचं नाही, तशी पण कढी पिवळ्या रंगाची म्हणजे हळदीची कढी छान दिसते. थोडंसं परत परत झालं की बेसन मिक्स करून ठेवलेलं दही ते घालून घ्यायचं आणि आता याच्यावरती आपल्याला गरम पाणी घालावं लागेल. तर त्याच गंजामध्ये मी पाणी घेतलंय, पण अट एवढीच की पाणी हे गरमच घाला. सुरुवातीला आपण दही फेटलं होतं त्यावेळेस सुद्धा गरम पाण्याचाच वापर केला आणि आता कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी सुद्धा गरम पाण्याचाच वापर करावा. म्हणजे काय होते, ताक जर थोडंसं आंबट असेल तर त्याचा आंबटपणा कमी होईल, सोबतच आपली कढी लवकर सुद्धा बनून येते. तर कढी साईडला ठेवलेली आहे. तर चला चिंचवणे बघूया. चिंच व्यवस्थित भिजलेली आहे, तर हाताने अशी चोळून घ्यावी, छान असं ते त्यातलं सगळा गर निघाला पाहिजे. तर आता इथे मी अशी एक चाळण घेतली, त्याच्याखाली एक गंज ठेवलेला आहे बघा, आणि हे चिंचेचा कोळ संपूर्ण याच्यामध्ये घालून घ्यायचा. म्हणजे काय होते, हे चिंचेचा वरचा जो गर आहे तर ते तसंच वर राहतं आणि खाली आपल्याला व्यवस्थित चिंचवण्याचं पाणी मिळतं. हाताने असं मॅश करत करा, म्हणजे काय होते चिंचवण्यातलं सगळं चिंचेचा गर आपल्याला खाली निघून येईल.
वरतून पाणीसुद्धा घालू शकता तुम्ही आणि व्यवस्थित हे चांगलं चोळून काढून घ्या. या पद्धतीने चिंचेचं पाणी आपल्याला मिळालंय. तर आता हे साईडला ठेवूयात आणि याच्यासाठी एक छोटंसं वाटण तयार करावं लागतं. म्हणजे काय होते, चिंचवण्याला खूप सुंदर फ्लेवर येतो, अतिशय अप्रतिम चवीचं चिंचवणं बनून तयार होतं बघा. त्यासाठी घ्यायचे खायचे पानं, याला काही ठिकाणी नागिनचे पानं वगैरे म्हटलं जाते. जे खायचे पानं असतात ना ते दोन घेतले, छान स्वच्छ धुवून घेतले, असं तोडून घ्यायचं, मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालायचं, ज्याच्यामध्ये आपण चटणी वाटतो ना त्या भांड्यामध्येच. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन तीन इलायची आणि एक चमचा सोप घालायची आहे. सोप, पान आणि इलायची व्यवस्थित आता आपण हे थोडंसं पाणी घालून, या चिंचेचं जे पाणी आहे ना ते पाणी घालूनच वाटून घ्यायचं आहे. याची अशी ओबडधोबड आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर इकडे बघू शकता तोपर्यंत कढीसुद्धा मस्त अशी शिजून तयार आहे. तर चला कढीला आता साईडला ठेवूयात आणि चिंचवणं बनायला घेऊयात. तर चिंचवणं बनवण्यासाठी मी इथे कढई ठेवली, त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालावं. चिंचवण्यामध्ये कधीही तूपच घालावं, तेलाचा वापर नको. एक चमचा जेमतेम तूप लागेल बघा. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालावं, अख्खं जिरं. आणि आता हे जिरं थोडंसं फुललं की याच्यावरती अगदी थोडंसं मीठ घालायचं, नुसतं चवीसाठी, कारण आपण याच्यामध्ये गूळ घालणार आहे आणि गूळसुद्धा थोडासा खारट असतो, त्याला मुळे थोडंसं मीठ घालावं. कुठलाही गोळाचा पदार्थ बनवतो त्यामुळे थोडंसं मीठ असलं की त्याची लज्जत आणखीनच वाढते. आता आपण याच्यावरती चिंचेचं जे पाणी बनवलं होतं ते घालून घ्यायचं आहे आणि लगेच त्याच्यावरती जे आपण वाटण तयार केलं होतं पानाचं ते घालून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं म्हणजे ते वाटण त्याला लागलं होतं ते संपूर्ण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता याच्यावरती गोळासाठी आपल्याला गुळाचा वापर करायचा आहे. चिंचवण्यामध्ये पारंपरिक पद्धतीमध्ये कधीही गुळाचाच वापर होतो, पण तुमच्याकडे जर गूळ नसेल तर तुम्ही साखर घालू शकता, पण गूळ असेल तर गूळच घाला, कारण चिंचवण्यामध्ये गूळच अप्रतिम लागतो. आता किती घालायचा, आता आपल्या चवीनुसार घाला. मी इथे पाऊण वाटी घातलेला आहे, तुम्ही एक वाटी केला तरीही चालेल. आता छान असं हे खदखदून चिंचवणं शिजवून घ्यायचं. पुरणपोळीसोबत चिंचवणं अप्रतिम लागतं आणि हे असं असतं बघा, एकदा बनवा आठ दहा दिवस मस्त चालतं, खराब होत नाही हे. फ्रीजमध्ये तर त्यापेक्षाही जास्त चालते बघा. आणि तोवर बघा पुरण पण आपलं व्यवस्थित म्हणजेच पुरणाची डाळ छान अशी शिजलेली आहे. कुकर थंड झाल्यानंतरच झाकण काढावं. बघू शकता इथे आपली डाळ किती व्यवस्थित शिजलेली आहे, खूप जास्त गरम आहे पण तरी पण बघू शकता मस्तच एवढी डाळ शिजली पाहिजे, कारण आपण आज ना पुरण यंत्राचा वापर करणार आहे ना चाळणीमधून चाळणार आहे आणि काहीच नाही, तसंच पुरण बनवणार आहे. इथे आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे जे आपण कट बनवायसाठी घातलं होतं एक वाटी शिल्लक पाणी, ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. म्हणून चाळणी ठेवली, खाली गंज ठेवलाय आणि आता हे थोडंसं याच्यावरती ठेवून द्यायचं, म्हणजे याच्यामधलं असलं नसलं सगळं पाणी निघून आलं पाहिजे.
बघू शकता एवढा कट आपल्याला मिळालेला आहे. या पाण्यामुळे कटाच्या आमटीला अप्रतिम अशी चव येते बघा. आता आपण हे पाणी साईडला ठेवूयात भाजीसाठी आणि पुरण थंड होऊ द्यायचं आहे थोडंसं. तोवर बघा चिंचवणं पण छान असं शिजलंय. सगळा स्वयंपाक एकसाथ चालू आहे. इकडे पूर्वतयारी करून ठेवली की सगळे पदार्थ कसे पटापट बनतात. चला चिंचवणं साईडला उचलून ठेवलं तर आता कटाची आमटीला फोडणी देऊया. तोपर्यंत आपलं पुरणची डाळ पण थोडीशी थंडी होईल. त्याला आपल्याला थंड नसतं करायचं, पण त्याच्यामध्ये जे पाणी आहे ना ते व्यवस्थित निथळून गेलं पाहिजे. कटाची आमटी बनवताना थोडासा तेलाचा जास्त वापर होतो, पण तुम्हाला जर नसेल घालायचं तर तुम्ही कमी तेलामध्ये केलं तरी चालेल. पण कटाची आमटी पुरणासोबत जेव्हा बनवतात ना त्यावर असा तवंग आलेला असतो बघा, खूप छान लागतो आणि दिसतो सुद्धा खूप अप्रतिम. तेल गरम झालं, थोडीशी मोहरी घातली होती मी आणि जे वाटण ब- बनवलं होतं ना ते घालायचं. खडे मसाल्यांमध्ये आपण याच्यामध्ये घातलाय तेजपत्ता, बडी इलायची, छोटी इलायची, दगडफूल, चक्रफूल आणि दालचिनी, टमाटर आणि खोबरा खीस जास्त घेतला होता, काजू आणि थोडेसे बदाम पण घेतले मी, कारण याच्यामध्ये कांदा आणि लसूण नाही आहे म्हणून. आणि जेव्हा तुम्ही कांदा आणि लसूण घालाल ना त्यावेळेस काजू बदाम घालायचे नाहीत बरं का, कारण महाराष्ट्रीयन पद्धतीची कटाची आमटीची रेसिपी जर तुम्हाला लागत असेल ना तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, मी ती नक्कीच शेअर करेल. खूप झणझणीत बनते बघा. आता याला आपण छान अशी शिजून घेऊयात. म्हणजे हा जो मसाला आहे, हे जे आपण वाटण तयार केलं होतं ते तेलावरती व्यवस्थित परतलं गेलं पाहिजे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. एक दोन मिनिटानंतर बघू शकता व्यवस्थित हे शिजतंय तेलासोबत. हळद घालायची आहे आपल्याला जेमतेम अर्धा चमचा आणि लाल तिखट. आता लाल तिखट बेताने घाला, तुम्हाला कितपत कट तिखट आवडतो त्यानुसार. आमच्याकडे छान असा झणझणीत कट बनवला जातो म्हणून मी दोन चमचे भरून याच्यामध्ये लाल तिखट घातलं, कारण याच्यामध्ये खडे मसाले असतात त्यांचा सुद्धा गरम फ्लेवर असतो. याच्यामध्ये लवंग आहे, मिरे आहेत, त्याचा सुद्धा गरमपणा असतो. आता हे आता परतून घेऊयात. बघू शकता रंग काय सुरेख आलेला आहे, मस्तच छान असं या वाटणाला तेल सुटेपर्यंत भाजायचं बघा. जेवढं छान तुम्ही हे वाटण भाजाल तेवढाच आपला कट अप्रतिम बनेल. तर आता याच्यावरती काही कढीपत्त्याची पानं घालते. सुरुवातीला तुम्ही घालू शकता, पण त्यावेळेस ना कढीपत्त्याचा रंग चेंज होतो, म्हणून असा शेवटी घालायचा, म्हणजे कसा रंग तसाच राहतो आणि त्याचा फ्लेवर याच्यामध्ये उतरतोच, कारण हे सगळं गरम आहे, याच्यामध्ये भाजल्याच जाणार आहेत ते. तर चला आता याच्यावरती घालून घेऊयात पाणी. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार केलं होतं त्याच्यामध्येच थोडंसं गरम पाणी घेतलं. कटाची आमटी बनवताना कधीही गरम पाण्याचाच वापर करावा, तेव्हाच तो तो तवंग आहे, जी तरी आहे ती छान अशी उभारून येते. परत थोडंसं गरम पाणी घालायचं. आता याच्यामध्ये जेमतेम मी एक ते दीड ग्लास पाणी घालते बघा, कारण कट हा व्यवस्थित असा पातळ असतो.
आपल्याला ज-, जशी त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे त्यानुसार पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता, पण कट शक्यतोवर पातळच असतो. आता काय करायचं आहे, याचा फ्लेवर आणि टेक्स्चर वाढवायसाठी याच्यामध्ये घालायचं आपल्याला ते पुरणाचं पाणी. जे आपण पुरणाची डाळ शिजवताना पाणी काढून ठेवलं होतं ना, ते पाणी घालायचं आहे बघा. एक वाटी पाणी आहे हे. आता हे पाणी घातल्या घातल्यानं आपल्या कटाला एक असं थिकनेस येतो. खूप मस्त असा दाटसर कट बनून तयार होतो आणि याची चव आहा, एकदा घेतली की परत परत तुम्ही याच पद्धतीने महाराष्ट्रीयन कट जरूर बनवाल जेव्हा पुरणाची पोळी बनवाल. तर चला आता बनवून घेऊयात पुरण. तर पुरण बनवताना नाही आपण इथे डाळ वाटणार आहे, ना पुरण यंत्र पाहिजे, ना मिक्सर पाहिजे, ना चाळणी पाहिजे, काहीच नाही. सरळ जी डाळ शिजवली होती ती डाळ आता या कढईमध्ये घालून घ्यावी. म्हणूनच म्हटलं की हे जास्त थंड नाही होऊ द्यायचं, गरम गरम म्हणजे कोमट जेव्हा असते ना तेव्हाच हे प्रोसेस करायला घ्यायचं. जे आपण इलायची घातली होती, अख्खी इलायची होती त्यामुळे ते काढून घ्यायचं, कारण त्याचा फ्लेवर संपूर्ण आपल्या डाळीमध्ये उतरलेला आहे. आणि आता अगदी मंद गॅस करायचा आणि हे असं मॅश करत आपल्याला हे शिजवायचं आहे. तर आता याला गोडासाठी आपण याच्यामध्ये गूळ घालणार आहे. दोन वाट्या डाळ होती त्याला मी दोन वाट्याच गूळ हा खिसून घालते. जर तुम्ही साखर घालत असाल तर दोनच वाट्या साखर घालावी, पण गुळाचं पुरण खूप अप्रतिम लागतं बघा, एकदा बनवून बघा. आणि या पद्धतीने जर तुम्ही पुरण बनवाल ना तर अगदी नवशिके जरी असाल, पहिल्यांदा पुरणाची पोळी बनवत असाल तरी सुद्धा पुरणाची पोळी तुमची अजिबात फाटणार नाही, चिरणार नाही, ना कुठला तामझाम पाहिजे, ना जास्त भांडे भरवायची गरज आहे. बघू शकता डाळ शिजवली कुकरला, सरळ कढईमध्ये काढून घेतली. आधी निथळून घ्यायचं बरं का पाणी, पाणी नको त्याच्यामध्ये. पाणी निथळून झालं की मग कढईमध्ये घालायची आणि त्याच्यामध्ये गूळ घातला की चमच्याच्या साहाय्याने असं छान मॅश करत आपल्याला हे शिजवायचं आहे. आपली डाळ इथे व्यवस्थित गल्ल शिजलेली आहे, त्यामुळे हे लगेच मॅश होते बघा, जास्त मेहनत पण लागत नाही. आणि याच्यामध्ये जो गूळ घातलेला आहे तो पण सोबतच मेल्ट व्हायला लागतो. संपूर्ण प्रोसेसमध्ये गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची, जोपर्यंत पुरण शिजत नाही तोपर्यंत. पुरण कसं शिजलंय हे ओळखायची एक स्पेशल ट्रिक आहे बघा, ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. इथे बघू शकता आता आपण हे सतत असं मॅश करत शिजून घेऊयात. सहा ते सात मिनिटं लागतात बघा पुरण शिजायला. रंग बघा काय सुरेख आलेला आहे. आपण याच्यामध्ये हळद घातली होती ना डाळ शिजताना, त्यामुळे छान असा पिवळा रंग येतो आपल्या पुरणाला. आणि जसं जसं आपण हे शिजतोय तसं तसं हे घट्ट व्हायला लागतं.
गूळ घातल्या घातल्या थोडंसं पातळ होतं, नंतर मग ते जसं जसं शिजतं तसं तसं एकसंतपणा येतो. आणि पुरणाची डाळ बघा, अजिबातही डाळ तुम्हाला याच्यामध्ये दिसणार नाही, अजिबात आपण पुरण वाटलं नाहीये, तरीही पुरण आपल्या इथे किती छान बनून राहिलंय. आता पुरणामध्ये गूळ घातलाय तर जायफळ हे गेलंच पाहिजे. जायफळ असं फ्रेश खिसून घाला, त्याची पावडर वगैरे बनवून ठेवू नका, कारण फ्रेश जायफळचा फ्लेवर सुंदर लागतो, मस्त असा घमघमाट येतो बघा. फ्रेश इलायचीची पावडर बनवून घालावी. आपण तर डाळीमध्येच इलायची घातली होती ना, त्यामुळे आता इलायची घालायची गरज नाही. जायफळ घातल्यानंतर परत एक दोन सेकंदासाठी हे शिजवून घेऊयात. आता हे झालंय की नाही कसं ओळखायचं, तर त्यासाठी एक ट्रिक असते बघा. ज्या चमच्याने आपण मिक्स करत आहे ना, तो चमचा असा उभा ठेवायचा आणि तो असा पडला नाही पाहिजे बघा. बघू शकता मी कढई हलवत आहे तरी सुद्धा हा जो चमचा आहे तो अजिबातही पळत नाहीये, तर समजायचं आपलं पुरण व्यवस्थित शिजलंय. आहे ना सोपं, म्हणजे कोणालाही समजेल असा चमचा त्याच्यावरती उभा करायचा, तो पडला नाही पाहिजे, म्हणजे समजायचं पुरण आपलं व्यवस्थित शिजलंय. आता पुरण अगदी मऊ सॉफ्ट लोण्याप्रमाणे लागावं यासाठी एक चमचा भरून याच्यावरती तूप घाला आणि मिक्स करून साईडला ठेवून द्या. तोवर बघा कटाची आमटी सुद्धा बनून तयार झाली. मी गॅस बंद केला होता. रंग बघू शकता काय सुरेख आलेला आहे, मस्तच झणझणीत असा कट बनून तयार झाला. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटतं महाराष्ट्रीयन पद्धतीचा कट बघितला की. चला पटकन आता पुरणपोळीसाठी कणिक मळून घेऊयात. काही जण पुरणपोळीमध्ये अर्धा मैदा मिक्स करतात किंवा मग संपूर्ण मैद्याची सुद्धा बनवली जाते, पण आपण नुसतं कणकेपासूनच पुरणपोळी बनवूयात. अजिबातही पुरणपोळी फाटणार नाही, चिरणार नाही. त्यासाठी एक ट्रिक आहे बघा, कणिक कशी मळवावी हे मी तुम्हाला अगदी सविस्तर सांगते. आता आपल्याला किती पुरणपोळ्या बनवायच्या त्या हिशोबाने इथे कणिक घ्या. मी दोन कटोरे कणिक घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद घालायची आणि आता हे थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं. थंडच पाणी घालावं, गरम वगैरे घालायची गरज नाही. आता थोडं थोडं पाणी घालून याचा सेलसर असा आपल्याला डोलावून घ्यायचा आहे, बघू शकता. आता इथे बघा आपल्या पोळीला चिकटपणा यावा, कणकीमध्ये एक चिकटपणा यावा यासाठी आपण याच्यामध्ये घालतोय साखर. दीड चमचा साखर घाला, कारण पुरणपोळीच बनवतोय, गोड झाली तर काहीच प्रश्न नाही, गोडच असते ती, हो की नाही. आणि या साखरेमध्ये घालायचं आहे आपल्याला अर्ध पाणी आणि अर्ध तेल, म्हणजे चमचाभर पाणी घाला आणि चमचाभर तेल घाला. आणि हे सगळं असं मिक्स झालं की आपल्या कणकेमध्ये मिक्स करा. बघू शकता या पद्धतीने. साखर काही इथे विरघळत बसवायची गरज नाही, थोडंसं मिक्स झालं की कणकेमध्ये ते मळून घ्या. या पद्धतीने काय होते, आपल्या कणकेला एक चिकटपणा येतो, कारण साखर चिकट असते, हो की नाही. आणि तेलामुळे ना त्याला एक अशी लस्ट येते आणि चिकटपणा येतो. कणिक बघू शकता किती पातळसर आहे, म्हणजे सैलसरच कणिक लागते बघा पुरणपोळीला. जे नवशिके आहेत त्यांचं सांगते मी.
कणिक अशी एकदम मसल मसल करून चोळून चोळून भिजवायची, म्हणजे
म्हणजे त्याच्यामध्ये ग्लुटोन रिलीज झालं पाहिजे आणि मग कितीही आपण पुरणपोळी पातळ लाटली तरीसुद्धा ती फाटणार नाही. बघू शकता किती पातळसर आहे या पद्धतीने.
परत एक चमचा तेल घ्यायचं आणि संपूर्ण कणिक अशी व्यवस्थित तेलामध्येही मिक्स करत भिजवायची. आणि आता आपल्याला याला चार ते पाच मिनिटासाठी तरी साईडला ठेवावी लागते. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही दहा पंधरा मिनिटं साईडला ठेवलं तरीही चालेल, कारण पुरणाची कणिक ही खूप महत्त्वाची असते. कारण पुरणाची कणिक जर व्यवस्थित भिजली की पुरणपोळी अजिबातही फाटत नाही, हो की नाही? म्हणून ही कणिक भिजवताना सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करा आणि या पद्धतीनेच पुरणाची कणिक बनवा. बघू शकता किती पातळसर आहे. तर चला आता याला साईडला ठेवून देऊयात. आज आपण गणपती बाप्पासाठी पुरणाचे नैवेद्यसुद्धा बनवणार आहे. त्यासाठी वेगळी कणिक भिजवून घेतली बघा. ही थोडीशी घट्टसर असते, जशी आपण पोळीसाठी बनवतो ना बस तशीच. काहीच नाही घालायचं, थोडंसं मीठ घातलं आणि पाण्याने ही कणिक कशी पोळीला जशी बनवतो तशी भिजवून घेतली. तर चला मस्त आता पुरणाचे modak बनवून घेऊयात. छान असा लिंबा एवढा गोळा घेतला आणि आता याला अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत बघा, अगदी सोप्या पद्धतीने. आपल्या चॅनलवरती उकडीच्या मोदकांच्या रेसिपीसुद्धा आहे, जे अगदी नवीन आहे, त्यांना कळ्या पाडता येत नाही, त्यांच्यासाठी सोप्या सोप्या पद्धती मी सांगितलेल्या आहेत, तुम्ही नक्कीच त्या पाहू शकता. आणि तुम्हा सर्वांना एक छोटंसं निवेदन, आजची रेसिपी जर तुम्हाला आवडून राहिली असतील, सांगितलेल्या टिप्स युजफुल वाटत असतील तर प्लीज लाईक करा. पुढे सुद्धा छान छान टिप्स आहेत, तर व्हिडिओ पूर्ण पहा. बघू शकता छान असा पुरणाचा गोळा घ्यायचा आणि याच्यामध्ये असा भरायचा, असं वाटीसारखं बनवायचं, हलक्या हाताने फिरवत फिरवत हे बंद करायचं. बघू शकता कळ्या अशा मिळवत जायच्या आणि हे असं बंद करायचं. बघू शकता साधी सोपी पोळीसाठी भिजवलेल्या कणकीपासून सुद्धा किती छान कढीदार modak बनून तयार होतात, हो की नाही? तर चला आता हे modak आपण तळून घेऊयात. तेल मी आधीच तापायला ठेवलं होतं. स्वयंपाक बनवताना छोट्या छोट्या गोष्टींचे लक्ष ठेवावं, जसं पूर्वतयारी करून ठेवली होती त्या पद्धतीने करून ठेवावं. इकडे एक काम चालू आहे तर तिकडे दुसऱ्या पदार्थाची तयारी सुरू ठेवावी. म्हणजे कसा कितीही मोठे पदार्थ असोत किंवा कितीही कठीण वाटणारा पुरणाचा स्वयंपाक असो, तो सुद्धा अगदी चुटकीसरसा बनून तयार होतो बघा. आणि स्वयंपाक बनवताना शांत चित्ताने प्रसन्न मनाने बनवावा, म्हणजे त्याची चव आणखीनच वाढते. modak तळून साईडला ठेवलेत. इकडे बघू शकता modak होईपर्यंत दहा मिनिटं झालेच आणि कणिक बघा काय मस्त भिजली. मी किती ओढते तरी पण हे तुटत नाहीये. छान याच्यात ग्लुटोन रिलीज झालेला आहे मस्तच. आता काय करायचं आहे, याच्यावरती परत थोडंसं तेल लावायचं आहे आपल्याला. काळजी करू नका, पोळ्या तेलकट लागणार नाहीयेत.
छान अशा लाटल्या जातील. आणि कणिक बघू शकता, तुम्हाला दिसतंच आहे व्हिडिओमध्ये किती छान सैलसर झालेली आहे. कोणी म्हणेल का याच्यामध्ये आपण अजिबातही मैदा वगैरे काहीच घातला नाहीये. या स्टेजसाठीच लोक मैदा घालतात, पण मैदा घालायची गरजच नाहीये. मैदा न घालता जरी एवढी कणिक व्यवस्थित भिजवल्या जात असेल तर कशाला उगाच तो मैदा खायचा, हो की नाही? तर चला परत एक दोन मिनिटासाठी मी याला छान असं मसलून घेतलंय आणि आता पुरणाची पोळी बनवायला घेऊया. तर इकडे बघा, छोटा गोळा घ्यायचा कणकीचा आणि मोठा गोळा बनवायचा पुरणाचा. पुरणसुद्धा आपलं स्मूथ असं पेढ्याप्रमाणे बनलंय बघा आणि कणिक पण छान अशी मळून बसलेली आहे. बघू शकता कणकीचा गोळा छोटा आणि पुरणाचा गोळा मोठा, कारण पुरणपोळी बनवतोय तर भरभरून पुरण हे भरल्या गेलं पाहिजे, तेव्हाच ती पुरणपोळी खायला मजा येते. आता काय करायचं, सुकं पीठ घ्यायचं आणि सुखा पिठामध्ये हे कणिकचा गोळा छान असा बुडवून घ्यायचा आणि हाताने याची वाटी तयार करायची. अगदी हलक्या हाताने होते बघा, वरची बाजू पातळ करायची, मधात छान जाड ठेवायचं या पद्धतीने. मधातलं जाड आहे आणि त्याच्यावरती थोडंसं सुकं पीठ घालावं, याने काय होते आपलं पुरणाची पोळी छान अशी फुगायला मदत होते. आता हा गोळा याच्यामध्ये ठेवला की खालच्या हाताने याला वर लोटायचं आणि वरच्या हाताने खाली दाबायचं. बघू शकता या पद्धतीने. मी अगदी सविस्तर डिटेल याच्यासाठी सांगते की जे अगदी नवीन आहेत ते सुद्धा पुरणपोळी अगदी सहजतेने बनवू शकतील. त्यासाठीच आपली Swatis Recipes आहे की साध्या सोप्या रेसिपीज तुम्हाला याच्यावरती पाहायला मिळतील, हो की नाही? बघू शकता या पद्धतीने. आणि वरतून सुद्धा मी कोरडं पीठ घातलंय बरं का, याने काय होते दोन्ही बाजूनी कोरडं पीठ असलं की पुरणाची पोळी कशी मस्त अशी टम्म फुगते. आता वरून बंद करून घ्यायचं. थोडंसं जर गोळा निघत असेल तर काढायचा, नसेल निघत तर काढण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर मग पुरणपोळी फुटेल. आता हाताने थोडंसं असं थपथपून घ्यायचं आणि याला सुक्या पिठामध्ये छान असं दोन्ही बाजूनी बुडवून घ्यायचं. बघू शकता आता व्हिडिओमध्ये दाखवते, दोन्ही हाताच्या मधात घेऊन हलक्या हाताने, अगदी हलक्या हाताने असं हे गोल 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 फिरवायचं. याने काय होते, पुरण सगळ्या बाजूनी असं पसरल्या जातं आणि आपल्याला पुरणपोळी जास्त लाटावी पण लागत नाही. बघू शकता अर्धी तर हातावरच झाली आणि थोडंसं पोळपाटावरती कोरडं पीठ लावून बेलणं असं अगदी अगदी हलक्या हाताने फिरवायचं बघा. असं बसं बेलणं फिरवत, लाटणं म्हणा, आमच्या इकडे याला बेलणं म्हटलं जाते, असं एकदम हलक्या हाताने सुरुवातीला मधात फिरवा आणि नंतर मग शेवटी काठावर फिरवा. म्हणजे काय होते, एकसारखी पोळी आपली लाटल्या जाते. काठावरती सुद्धा लाटायचं तरच आपली पोळी फुगते, हो की नाही? आणि शेवटी पोळीला उलटत बसायचं नाही, पोळपाटच फिरवायचा, कारण नाहीतर काय होते पोळी फाटू लागते. बघू शकता किती पातळ मी इथे हे पोळी लाटून घेतली, हो की नाही? खूप जास्त पातळ, वरचं पापुद्रा तर काही नाहीच आहे, आतमधलं पुरण चक्क दिसतंय आपल्याला. लोखंडाचा तवाच घ्यायचा, काही नॉनस्टिकचा तवा वगैरे घ्यायची गरज नाही. अगदी सोपी पद्धत आहे बघा, पुरणपोळी फाटणार नाही, चिटकणार नाही. त्यासाठी एक चमचा तूप सुरुवातीला लावून घ्या. शांततेने पुरणपोळी तव्यावरती ठेवावी.
थपकन आपटायची नाही, कारण त्याच्यावरती तूप घातलेलं आहे, ते उडू शकतं, मग त्याचा चटका बसू शकते, म्हणून हळूहळू करा, हो की नाही. पुरणपोळी घातली की हलक्या हाताने ती फिरवून घ्या, नाहीतर काय होते ती कधी कधी चिटकते. साईडनी तूप सोडायचं आणि वरची बाजू थोडीशी कोरडी व्हायला लागली की पलटून घ्यायचं. बघू शकता रंग काय सुरेख आलेला आहे आपल्या पुरणपोळीला, मस्तच. खालची बाजू थोडी भाजल्या गेली, लो टू मीडियम फ्लेमवर करायचं बरं का. आणि आता इथून आता हे दुसऱ्या वेळेस तूप टाकलं ना, तर इथे आता आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करावी लागेल आणि ही पोळी अशी पलटून द्यावी. मस्तच, बघू शकता छान. आता ना आता बघा तुम्ही पोळी कशी आनंदाने फुगते बघा. असं साईडला थोडंसं तूप सोडावं. तूप सोडल्याने काय होते, पोळी फुगायला मदत होते आणि पोळी आपली अगदी सॉफ्ट बनते बघा. मस्तच, बघू शकता वरतून सुद्धा तूप सोडायचं. पुरणपोळी बनवतोय तर तुपाची कंजूशी नको. बरेच जण तेलाने बनवतात. आता तुम्हाला जर तेलाने बनवायचं असेल तर तेल घाला, पण पुरणपोळी बनवतोय तर तेल कशाला हो, तूपच घाला की. आणि बघू शकता पुरणपोळी काय मस्त फुगलेली आहे, टम्म फुगते आणि किती पातळसर तुम्हाला दिसतंय, मस्तच. तर चला पलटून देऊयात. आता पुरणपोळी बघा नुसतं दोन ते तीन वेळाच अलटपलट करायची. काही जण जास्त वेळेस अलटपलट करतात आणि मग ती चिवट होते, चांबट होते, जास्त भाजल्या जाते. पुरणपोळी जास्त भाजायची नाही, म्हणजे जास्त पलटून भाजायची नाही बरं का, नाहीतर कच्चीच राहून जाईल. <laughs> चला पुरणपोळी बनली. आता मस्त असा नैवेद्याचं ताट लावूयात. बघू शकता, वाव. मी इथे कुरडई पापड तळले होते, भजी तळले, मुगाची वडे तळलेत. ते काही शूट नाही केलं कारण रेसिपी खूप जास्त मोठी होणार होती. आपल्या चॅनलवरती मुगाच्या वड्यांची रेसिपीसुद्धा आहे, सोबतच हरभऱ्याच्या डाळीच्या वड्याची रेसिपीसुद्धा आहेत, तुम्ही त्यासुद्धा बघू शकता. मस्त दूध दिलेलं आहे, कारण पुरणपोळी आहे तर दूध गेलंच पाहिजे. बरेच जण पुरणपोळीसोबत दही खातात, तुम्ही जे खात असाल ते वाढा. आणि हो, तुपाची धार जरूर सोडा बरं का, पुरणपोळी आहे, तुपाची कंजूशीच नको.
कारण काय असते, पुरणामध्ये जायफळ आणि तूप भरभरून असलं ना की ती पचायला सुद्धा हलकी फुलकी होते. आणि भातावरती साखर जरूर वाढा, कारण नैवेद्याच्या थालीमध्ये भातावरती साखरही घातल्या जाते. साखर घालावी, तूप घालावं आणि मस्त असा नैवेद्याचा संपूर्ण स्वयंपाक बनवून तयार झालेला आहे.
तर मग कशी वाटली आजची तुम्हाला पुरणाचा नैवेद्य नक्कीच सांगा. आवडला तर लाईक करा, सोबतच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.